भारतीय जनता पक्षाचे तालुका माजी अध्यक्ष माननीय Sandeep Patil साहेब यांना मी विनंती करतोय त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
ज्योतिबा मंदिराच्या पटांगणामध्ये उपस्थित या तालुक्यातील सर्व स्वाभिमानी व जागृत असे सुजाण मतदार, ज्यांच्या भव्यदिव्य असा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, ते या विभागाचे आमदार माननीय चंद्रदीप नरके साहेब, ज्यांच्या हस्ते त्यांचा हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय, ते या विभागाचे माजी खासदार आणि या मतदारसंघाचे भूतपूर्व खासदार संजय मंडलिक साहेब, गगनबावड्याच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये ज्यांच्या नावाचा उल्लेख सुवर्ण अक्षराने लिहावा असं त्यांचं कर्तृत्व या तालुक्यानं न भूतो आणि न भविष्य पाहिलंय, ते या तालुक्याचे नेते सन्माननीय पी जी शिंदे साहेब, मंचावरती उपस्थित सर्वच मान्यवर आणि आपण सर्व या सत्कारासाठी आवर्जून वेळ काढून उपस्थित राहिलेल्या सर्व या तालुक्यातील नागरिक बंधूंनो, निवडणुकाचा हंगाम संपला आणि तुम्हाला एका गोष्टीची खात्री झाली की येणारा काळ हा तुमचा आमचा सुवर्ण काळ असणार आहे आणि त्याला एकमेव कारण असणार आहे की या विभागाचे नवनिर्वाचित आमदार चंद्रदीप नरके साहेबांच्या सोबत तुम्हाला जे काही काम बघायचं आहे, तुम्हाला जे काही अपेक्षा ठेवायच्या त्या कामाचा पाठपुरावा तुम्ही आम्ही कशा पद्धतीने करून घ्यायचा आहे आणि मग त्याचा तुमच्या माझ्या जीवनामध्ये वैयक्तिक लाभाचा कसा फायदा होणार आहे याचा तुम्ही या 5 वर्षामध्ये केला असेल. पण तत्पूर्वी मला वाटतंय की आपण थोडं सावधही झालं पाहिजे, कारण का इथले स्थानिक आपले जे काही विरोधक आहेत ते फार हुशार आहेत. त्यांना माहिती आहे की घराघरामध्ये कशी भांडणं लावायची. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला ही जर वज्रमूठ अशीच थांबली तर जिल्ह्याच्याच काय कुठल्याच नेत्याची या तालुक्यात येऊन तुम्हाला धमकवण्याची हिंमत होणार नाही किंवा कोणाची भाषा करणार नाही, असं मला या निमित्तानं नमूद करावं असं वाटतं. दुसरं असं की आपण पाहतोय की मगाशी इथं आलेल्या प्रत्येक मंचावर आलेल्या व्यक्तीने सांगितलं की या तालुक्यासाठी काहीतरी द्यायला लागते. मला आवर्जून सांगायचं आहे, सगळ्या तालुक्याचा जिल्हा बँकेचं त्यांनी कित्येक वर्ष नेतृत्व केलं असा आमचा हिरा या ठिकाणी आता कितपत पडला. खासदार साहेब तुमचे ते चांगले मित्र आहेत, आमदार साहेब तुम्ही त्याला चांगलं ओळखताय, एखादं महामंडळ देऊन तुम्ही आमच्या नेत्याचा सन्मान करावा अशी अपेक्षा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची आहे. दुसरा विषय असा की आपण आता पाहतोय की साहेब, ऊस असेल, वाहतूक असेल, स्थानिक काय भानगडी असतील ना, इथं प्रचंड लोकांना मनस्ताप आहे. लोकांच्या मनामध्ये एक वेगळी खतखत आहे. कोण बोलतंय, कोण करतंय, काही जणांना आपले विषय आपल्या समोर मांडता येत नाही. पण या सर्व लोकांच्या वतीने साहेब तुम्हाला सांगतो की आता ही जी काय वज्रमूठ बनली, या वज्रमुठीची भीती विरोधकांनी इतकी घेतली या की त्यांच्या स्वप्नात सुद्धा आता पीजी शिंदे आणि चंद्रदीप नरके दिसत असते. काही काही ठिकाणी आपण बघतोय की गावागावामध्ये झुंडीच्या झुंडी यापूर्वी एका गटाच्या होत्या, पण आता त्यांच्यामध्ये खटखट आहे. नेत्याची परिस्थिती काय आहे? स्थानिकचे जे काही नेते होते त्यांची साहेब परिस्थिती आता अलीबाबा एक आणि हे बाकीचे सगळे चाळीस चोर अशी झालेली आहे. त्यांना इकडे यायला कधी वाट मिळते अशी ते सध्या वाट बघत आहे. पण या सगळ्याचा फायदा तुम्ही आम्ही या तालुक्याचा स्वाभिमान, तुमचा आमचा भविष्यातलं अस्तित्व आणि या तालुक्यावरती प्रेम करणारा सर्वसामान्य माणूस जो निरपेक्ष म्हणून फक्त मतदाना दिवशी आपला हक्क बजावतोय, त्या शेवटच्या माणसापर्यंत आमदार साहेब तुमच्या माध्यमातून काहीतरी पोचावं अशी अपेक्षा ठेवणारा हा सगळा समाज आहे. या ज्योतिबाच्या मंदिरामध्ये मला सांगायला आनंद वाटतो साहेब की ज्या ज्या ठिकाणी यावेळेला जिथं जिथं सभा झाल्या त्या सभेमध्ये ही पहिली अशी सभा आहे की या सभेला प्रचंड अशी गर्दी आहे. मला आवर्जून दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे की खडोयापासून कोद्यापर्यंत, निवड्यापासून साळगावपर्यंत आणि नरवेलीपासून चौदरवाडीपर्यंत या सगळ्या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी साहेब आता आपली माणसं आहेत. या माणसांनी विधानसभेला प्रचंड असं काम केलं. त्यांनी दंडुकशाही अनुभवली, झुंडशाही अनुभवली, त्यांनी गुंडशाही सुद्धा अनुभवली. या तालुक्यामध्ये प्रस्थापितांच्या विरोधामध्ये बोलण्याचं कुणी धाडस केलं तर त्याला कुठं अडवायचा, कसा अडवायचा याची प्लॅनिंग सुद्धा त्या त्या ठिकाणी शिजत असते. पण या तालुक्यातले सर्व स्वाभिमानी नेते आता जागे झाले. तुमच्या माध्यमातून ते आपल्या संपर्कात येण्याचा प्रयत्न करतायत. येणाऱ्या जिल्हा परिषदाला, पंचायत समिती या सगळ्या निवडणुका असतील त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये चांगली अशी तुम्ही वज्रमूठ बांधावी आणि या तालुक्याचा स्वाभिमान हा पुन्हा एकदा आपण जागा करावा असा मला आशावाद वाटतो. या ठिकाणी सर आवर्जून मला एक नाव घ्यायचं राहिलं. सन्माननीय नंदकुमार पवार साहेबांनी मला काल या ठिकाणी फोन केला की साहेबांना आमच्या शुभेच्छा सांगा, पण त्याचबरोबर हाही निरोप सांगा की आम्ही पीजी शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून रात्रीचा दिवस करू, पण या तालुक्यामध्ये ही जी काय भगवी आता लाट आली आहे, ही भगवीला विरोधकांना नेस्तनाबूत केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा एक निरोप त्यांना दे म्हणले. साहेब, तुमच्यावरती प्रचंड लोकांचा विश्वास आहे. हा विश्वास तुम्ही मागल्या 10 वर्षामध्ये सार्थ ठरवत आलाय. गेल्या 5 वर्षामध्ये या तालुक्याची वाताहत झाली. स्थानिक नेत्यांनी फक्त मी आणि माझं असं बघण्याचं काम केलं, कुणी सर्वसामान्य माणसांच्याकडे लक्ष दिलं नाही. पण मी मुद्दा म्हणून मगाचपासून सांगितलं की पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा या तुमच्या माझ्या वैयक्तिक लाभाच्या कामाच्या योजना या थेट तुम्ही आम्ही घेत असतोय. त्या ठिकाणी साहेब तिथल्या माणसांना तुम्ही वाव द्यावा असा आशावाद एक तुमच्याकडून मी या निमित्ताने करतोय. या तालुक्याला जे जे लागेल, काय काय लागेल तुम्हाला चांगलं माहिती आहे. मला वाटतं.
की मगाशीच माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ शिंदे साहेब सभापती असताना या तालुक्यामध्ये एक आमसभा झाली होती. साहेब, दुसरी आमसभा तुम्ही लवकर या तालुक्यामध्ये घ्यावी आणि प्रशासनाला की तुमच्या माझ्या करातून त्यांचा पगार जात असतोय, त्यांची झुंडशाही, त्यांची दंडुकशाही किंवा त्यांची सुद्धा या सर्वसामान्य जनतेला कुठली फसवणूक आणि फसवणूक होणार नाही, यासाठी साहेब तुम्ही त्यांना खडे बोल सर्व समाजाच्या समोर सुनावेत आणि लवकरात लवकर तुम्ही आमसभा घ्यावी अशी एक विशेष करून मागणी तुमच्याबद्दल मी करतो. शेतकऱ्यांच्या बाबतीत साहेब सुद्धा काही प्रश्न आहेत. आज एमएससीबीचे ज्यांची 10 एचपीच्या वरती मोटर आहेत या लोकांचं बिल भरमसाठ आले. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचं वचन सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन दिलं होतं. आता जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्याकडून सबंध महाराष्ट्राला अशा अपेक्षा आहेत. एकनाथ राव शिंदे साहेबांच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं धडाक्यात कामं झाली त्याच पद्धतीचा ओढ आणि वेढा या ठिकाणी इथून पुढल्या काळामध्ये राहणार आहे असा मला विश्वास आहे. तुम्ही फक्त साहेब माध्यम असाल या तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्याकडून साहेब तुम्हाला पुन्हा एकदा या सत्काराच्या शुभेच्छा देतो आणि सर्वसामान्य माणसाची ताकद ही साहेब तुमच्या पाठीमागे रात्रंदिवस 24 तास असेल. या तालुक्यामध्ये तुमचे बंधू जे अजित नरके साहेब फिरतात त्यांनी प्रत्येकाच्या मनामनामध्ये घर केलेलं आहे. त्यांना आणि पी शिंदे साहेबांना तुम्ही थोडासा या ठिकाणी ताकद द्या. या तालुक्यामध्ये कुठल्याच विरोधकाची कुठल्याच त्यापेक्षा किटली गरम अशा असणाऱ्या या तालुक्यातल्या कुठल्या लोकांना दंडुकशाही आणि दडपशाही सहन करावी लागणार नाही असा विश्वास साहेब या माध्यमातून मी या लोकांच्या वतीने तुम्हाला देतो की सगळी लोक आपल्या सोबत असतील. आमच्या नेत्यांचा योग्य तुम्ही मान सन्मान ठेवावा. आदरणीय पी शिंदे साहेबांच्या सारखं नेतृत्व आम्हाला लाभलंय याचा बहुमान तुम्ही आणि इथं जमलेल्या प्रत्येक माणसांनी सन्मान ठेवावा आणि येत्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जोपर्यंत आपण निवडून आणत नाही तोपर्यंत पायाला भिंगरी बांधून काम करायचं वचन हे तुमच्या वतीने मी साहेबांना या ठिकाणी देतो आणि माझं लहान मनोगत थांबवतो. धन्यवाद.